Kolhapur शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जवाहरनगर इथं एका स्क्रॅप व्यापाऱ्यानं महापालिकेची परवानगी न घेताच दुमजली इमारत बांधली होती. वारंवार सूचना आणि कायदेशीर नोटीस देऊनही या व्यापाऱ्यानं या इमारतीचं बांधकाम थांबवलं नाही. अखेर आज Kolhapur महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं ही इमारत कडेकोट पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त केली. Kolhapur आतील जवाहरनगर परिसरात सिरत मोहल्ला या ठिकाणी नासिर कच्छी आणि नईम कच्छी यांची 11,500 चौरस फुटाची जागा आहे. या ठिकाणी कच्छी बंधूंनी बंगल्याचं बांधकाम सुरू केलंय. बांधकाम करताना त्यांनी महापालिकेची कोणतीही परवानगी घेतली नव्हती. तसंच इमारतीच्या बांधकामाच्या आड येणारी झाडंही विनापरवाना तोडली आहेत. गेली 4 वर्ष कच्छी बंधूंकडून या इमारतीचं बांधकाम सुरू होतं. आतापर्यंत बांधकामाचे 2 स्लॅबही टाकण्यात आले होते. हे संपूर्ण बांधकाम विनापरवाना सुरू असल्याचं लक्षात आल्यावर महापालिका प्रशासनानं कच्छी बंधूंना कायदेशीर नोटीस बजावली. पण या नोटीसींना न जुमानता हे बांधकाम त्यांनी सुरूच ठेवलं होतं. त्यामुळं आज महापालिका अतिक्रमण विभागानं कडेकोट पोलीस बंदोबस्तात हे अतिक्रमण जमीनदोस्त केलं. जेसीबीसह 15 कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. नगररचना विभागाचे विनय झगडे, रमेश मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले, सुनील भाईक, चेतन आरमाळ यांनी ही कारवाई पूर्ण केली. 4 दिवसांपूर्वी या बांधकामाविरोधात आलेल्या तक्रारीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली.